शिक्षक म्हणजे समाज घडविणारे शिल्पकार, पण ते इतरांना उज्ज्वल भविष्य घडवितात. त्यांच्या जीवनात अंधार का? अमरावतीत खाजगी शिक्षकांनी आज शासनाच्या विरोधात आवाज उठवला आहे. पगारवाढ, विमा संरक्षण आणि मूलभूत सुविधा या मागण्यांसाठी शिक्षक रस्त्यावर उतरले. पंचवटी ते गाडगेनगर असा भव्य मोर्चा काढून त्यांनी शासनाचे लक्ष वेधले. न्याय आणि सन्मानाच्या मागणीसाठी लढणाऱ्या या शिक्षकांच्या आंदोलनाने आज जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलं.
अमरावती जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये कार्यरत असलेले खाजगी शिक्षक गेल्या काही वर्षांपासून अत्यल्प वेतनावर काम करीत आहेत. सरकारी शाळांमधील शिक्षकांना सातवा आणि आठवा वेतन आयोगानुसार पगारवाढ दिली गेली, मात्र खाजगी शिक्षकांच्या बाबतीत मात्र शासनाने अजून कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे पाच ऑक्टोबर रोजी पंचवटी परिसरातून गाडगेनगरकडे हजारोंच्या संख्येने शिक्षक आणि शिक्षिका उतरलेत आणि त्यांनी मोर्चाच्या माध्यमातून शासनाविरोधात घोषणा दिल्यात. शिक्षकांचा सन्मान राखा, आम्हाला न्याय द्या, पगारवाढ अंमलात आणा अशा घोषणा देत शिक्षकांनी आपला संताप व्यक्त केलाय. शिक्षक संघटनेचे म्हणणे आहे की आम्ही विद्यार्थ्यांच्या भविष्याचा पाया घालतो, परंतु आमच्या स्वतःच्या घरातील चुली थंड आहेत. शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावे. यावेळी शिक्षकांनी विमा योजनेची अंमलबजावणी, समान वेतन धोरण आणि नियमित सेवा शर्तीची मागणी देखील केली आहे. हा मोर्चा पंचवटी ते गाडगेनगर असा मार्गक्रमण करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात महिला शिक्षकांचाही मोठ्या संख्येने सहभाग होता. शिस्तबद्ध पद्धतीने परंतु ठाम आवाजात त्यांनी आपला हक्क मागितला. खाजगी शाळांमध्ये कार्यरत शिक्षकांना दरमहा मिळणारा वेतन फक्त नाममात्र असून शिक्षण क्षेत्रात काम करण्यासाठी ही परिस्थिती अपमानास्पद असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले. शिक्षकांनी शासनाला इशारा दिला आहे की आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल.
खास इकडचे जे एम एल सी आहेत, ठीक आहे ना, त्यांच्यासाठी मुख्य क्रायटेरिया हे गव्हर्नमेंट टीचर्स असतात, त्यांच्यावर त्यांचा जास्त फोकस असतो. आणि नेहमीच आतापर्यंत आणि याच्यापर्यंत म्हणजे इतिहासात कधीही खाजगी शिक्षकाला अनुसरून कोणती पॉलिसी झाल्या नाही, कोणत्याच एम एल सीने यांनी नाही, त्याच्या आधी नाही आणि त्याच्याही पूर्वी नाही. पण आता आम्हाला त्यांचं कॉग्निजन्स आवश्यक आहे. शासनानं याला कॉग्निजन्स द्यायला पाहिजे, कारण शासकीय शासकीय शिक्षण सोडून खाजगी शिक्षक यांचं प्रमाण खूप प्रचंड वाढलेलं आहे. आणि जसं मी आधी सांगितलं की पंच्याहत्तर टक्के शहरांमध्ये आणि पासष्ट टक्के ग्रामीणमध्ये मुलं खाजगी शाळेत शिकत आहे, तर सर्वात जास्त ओझा हा खाजगी शिक्षकांवर आलेला आहे. पण याच्याकडे जे मुद्दाम किंवा अनावधानाने जे डोळेझाक होत आहे त्याच्यावर आता हा मूकमोर्चा काढण्यात आलेला आहे. आता ना शिक्षकला शिक्षक ही व्याख्या बदलणं गरजेचं आहे. एक शिक्षक आहे जो शासकीय शिक्षक आहे, अनुदानित आहे, अंशतः अनुदान, एक म्हणजे नुसता वाऱ्यावर सोडलेला शिक्षक आहे. आणि जे वाऱ्यावर सोडलेले शिक्षक आहेत तिथंच सगळ्यात जास्त मुलं शिकत आहे, याची तुम्ही दखल घ्या. तुमच्या लक्षात येईल की पी एच डी झालेले लोक पाच हजार रुपयावर काम करत आहे. तुमचे आमचे सगळ्यांचेच मुलं त्याच शाळेत जातात. अमरावतीतल्या अतिप्रतिष्ठित शाळेंमध्ये जे शिक्षक काम करतात आहे त्यांच्या काय मागण्या आहे, त्यांची काय कुचंबना आहे, त्या पगारात त्यांचं भागतं का आणि त्याला शासकीय अनुदान का नाही मिळू शकत? जर शिक्षण पुरवणं हे शासनाचा कार्यक्रम आहे, हा शासनाचे फंडामेंटल ड्युटीजमध्ये आहे, तर मग शासन याच्याकडे कंप्लीट दुर्लक्ष कसं काय करू शकतं? त्यांच्यासाठी शिक्षक हा फक्त गव्हर्नमेंट टीचर असतो, खाजगी शिक्षकांकडे त्यांचं अक्षम्य दुर्लक्ष आहे असं मी स्पष्टपणे सांगू इच्छितो.
शिक्षकांच्या वेदना आता रस्त्यावर उतरल्या आहेत. त्यांच्या खांद्यावर समाज घडविण्याची जबाबदारी आहे. त्यांना स्वतःच्या हक्कासाठी मोर्चा काढावा लागतोय. हे शासनासाठी नक्कीच विचार करण्यासारखं आहे. आता पाहावं लागेल की शासन या शिक्षकांच्या मागण्यांकडे कितपत गांभीर्याने लक्ष देतं.